दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. थोडा वेळ थांबूया. दीर्घ श्वास, प्रश्वास. पुन्हा करूया आपण तीन वेळा. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, विश्राम. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, विश्राम. एकादशी, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, षष्ठी, अष्टमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, विश्राम. आता आपण खाली बसूया आणि पाठीवर येऊया. पाठीवर खाली बसा आणि सगळ्यांनी पाठीवर या. सगळ्यांनी पाठीवर या.
यूट्यूब ओपन केलं का?
पायाचे व्यायाम करायचे.
यूट्यूब ओपन झाला.
अर्ध हलासन. एक एक पाय वरती करायचा आहे. नाईन्टी डिग्री श्वास नाईन्टी डिग्री घ्यायचा आहे.
उसकी जरूरत नहीं आपको, पौने सात
उजवा पाय नाईन्टी डिग्री वरती घ्यायचा आहे. थोडा वेळ होल्ड. पाय हळूहळू खाली घ्यायचा आहे. पाय जमिनीला टच करायचा नाहीये. डावा पाय वरती घ्यायचा आहे नाईन्टी डिग्री. थोडा वेळ होल्ड. नंतर आपण गती देऊया. जमिनीला स्पर्श करायचा नाही पाय, लक्षात ठेवा. जमिनीला स्पर्श न करता वरच्या वर पायाची हालचाल करायची आहे. विश्राम. नंतर आपण थर्टी डिग्री थर्टी डिग्री पाय वरती उचलायचे.
उत्तान पादासन.
तान पादासन. थोडा
आपली पायाची बोटं आपल्याला दिसता कामा नयेत,
दिसता कामा नये.
एवढा पाय उचलायचा.
थोडा वेळ होल्ड. नंतर खाली पाय टेकवायचा प्रयत्न करायचा नाहीये. पुन्हा वरती घ्यायचा आहे. अशी गती देऊया.
कमर दर्द असेल तर एक एक पायानेच करायचं.
विश्राम. नंतर आपण करूया नौकासन. नौकासन करताना दोन्ही पाय वरती उचलायचे आणि आपले हात गुडघ्याला लागण्याचा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. नौकासन. थोडा वेळ होल्ड.
अर्धा मिनिट, एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट थांबायचं आहे, तेव्हा लाभ होतोय पुरा. आता थोडा थोडा लाभ होणार आहे.
विश्राम. नंतर आपण करूया सायकलिंग करूया. द्विचक्रासन.
द्विचक्रिकासन.
द्विचक्रिकासन करायचं आहे. दोन्ही पायाने पायंडल मारतो या पद्धतीने आपण पाय फिरवायचे.
उलट सुलट उलट सुलट मारायचा पेडल.
उलट सुलट, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज दोन्ही पायाने सुद्धा आपण करू शकतो. Clockwise, anti clockwise. Relax.
पादवृत्तासन.
पाच. आपण
मोठा गोल बनवायचा, उजव्या पाय.
मोठा गोल करूया. डाव्या उजव्या पायाने मोठा शून्य, मोठा शून्य करायचा आहे. उजव्या पायाने मोठा शून्य.
पायाचा पंजा दोन्ही साईडला जमिनीला स्पर्श करून जायला पाहिजे. प्रयत्न करायचा आहे.
क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, मोठा शून्य. विश्राम. आता डावा पाय, डाव्या पायाने करूया मोठा शून्य, मोठा शून्य करायचा आहे. Clockwise, anti clockwise. विश्राम. वेळ होतोय आपला. शवासन घेऊया. शवासनामध्ये शरीर सैल सोडायचंय, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे, तळहात आकाशाकडे करायचे.